मनोजवैरिवंदितम देव सेवितम विशुद्ध विग्रहं, समस्त दूषणापहम कामदेवालाही आपल्या रागाने जाळून टाकणाऱ्या श्री शंकराने सुद्धा ज्याला वंदन केले आहे म्हणजे श्रीरामांना वंदन केले आहे ब्रह्मदेव इत्यादी प्रमुख देवांनी सुद्धा ज्याची सेवा केली आहे ज्याचे शरीर शुद्ध ज्ञानमय असे आहे आणि जो सर्व दोषांचा नाश करणारा आहे अशा श्रीरामचंद्रा तुला मी नमस्कार करते